हडपसर भागात वाढली गुन्हेगारी, सुरक्षित नाही राजकीय पुढारी. काँग्रेसचे पुणे शहर संघटक Imran Sheikh यांना Tipu Pathan टोळीकडून जीवे मारण्याची धमकी. हडपसर भागात Imran Sheikh हे सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे व्यक्तिमत्व आहे. हडपसर भागात त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबविले आहेत. या विधानसभा निवडणुकीत Imran Sheikh यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली, परंतु काही कारणाने त्यांनी माघार घेत तुतारीचे उमेदवार प्रशांत जगताप यांना पाठिंबा दिला होता. Imran Sheikh यांचे काही वर्षांपूर्वी किरकोळ कारणावरून सराईत गुन्हेगार Tipu Pathan यांच्यासोबत वाद झाले होते, तेव्हा त्यांच्या मामाने ते मिटवले होते, परंतु पुन्हा काही कारणाने वाद निर्माण झाले असल्याने पठाण टोळीतील तनवीर शेख याने Imran Sheikh यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याने हडपसर भागात टोळी युद्ध भडकण्याची भीती नागरिकांमध्ये पसरली असून मोकाट गुन्हेगारांना जेरबंद करण्याची मागणी Imran Sheikh व नागरिकांनी केली आहे.
नमस्ते, मी Imran Sheikh, Pune शहर जिल्हा संघटक काँग्रेस कमिटी. मी गेले 5 वर्षापासून सय्यदनगर भागामध्ये सामाजिक काम करत आहे. काम करत असताना आता 22 तारखेला Tipu Pathanच्या टोळीतली सदस्य तन्वीर शेख यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली. जर तुला इलेक्शन, महानगरपालिकेचं इलेक्शन लढायचं असेल तर आम्हाला 10 लाख रुपये द्यावे लागतील, नाहीतर तुझा खून करेन. पण 2 वर्षापूर्वी कुख्यात गुंड Tipu Pathan याच्याशी माझा किरकोळ वाद झाला होता. सय्यदनगरमध्ये मी काम करत असताना माझ्या इथे कुणीही दुश्मन नाहीये. तर तो वाद Tipu Pathan यांचे मामा मुन्ना जागीरदार यांनी तो वाद आमचा मशिदीमध्ये कुराण हातामध्ये घेऊन तो मिटवण्याचं त्यांनी काम केलं. त्यानंतर मी परत कधी त्याशी भेटलो नाही आणि त्याची माझी काही गाठभेट झाली नाही. मला व माझ्या कुटुंबाचे काही बरे वाईट झाल्यास, अपघात झाल्यास सर्वस्वी तन्वीर शेख, कुख्यात गुंड Tipu Pathan यांची टोळीचे सदस्य हे जबाबदार असतील. तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांच्यावर कठोर कारवाई केली जावं आणि मला न्याय मिळवून, माझ्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावं ही माझी विनंती आहे. मला खंडणी मागितल्याबद्दल व जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल मी रीतसर kalepadal police stationमध्ये तन्वीर शेख व Tipu Pathan यांच्या बाबतीत मी कायदेशीर तक्रारही दिलेली आहे. मला विश्वास आहे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, गुन्हे उपायुक्त निखिल पिंगळे साहेब आणि स्थानिक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील मला न्याय मिळवून देतील याचा माझा विश्वास आहे. जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर Tipu Pathan, Ejaz Pathan, एजाज पटेल, सद्दाम पठाण, साजिद नदाफ हे जबाबदार असतील आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की मला न्याय मिळवून देतील. मी समाजकार्य करत आहे, तर मला 100% न्याय मिळवून देतील आणि त्याला लवकरात लवकर त्यांनी कारवाई करावी ही माझी विनंती आहे. धन्यवाद.